हॅलो नमस्कार. तर चला आज ना मी तुमच्यासोबत एक अशी recipe शेअर करते ज्याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो काहीही घालणार नाही आहोत, पण ही भाजी ना खायला खूप छान आणि मस्त अशी लागते. सो ही recipe तुम्ही नक्की ट्राय.
अशी sev bhaji, पण ती पण थोडी वेगळ्या पद्धतीने. इथे मी त्याच्यासाठी बेसन घेतलं आहे अर्धा कप आणि इथे मी दही घेतलं आहे अर्धा कप आणि हिला मस्त फेटून घेतला आहे, लम्स नको आहे. आता भाजीत आपल्याला जोही काही मसाला घालायचा आहे तो सगळा आपल्याला या वाटीतच घ्यायचा आहे. इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे, तीन चमचे तिखट घेणार आहे. तुम्ही याच्यात काश्मीरी लाल मिरचीचा वापरही करू शकता रंगासाठी. ह्याच्यात मी एक दीड चमचा काळा मसाला घातला आहे, ठेवणीतला कुठलाही गरम मसाला वापरू शकतो आपण. एक चमचा जिरं आणि दोन चमचे धनेपूड घालणार आहे आणि थोडीशी कसुरी मेथीचा वापर करणार आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हां, आणि थोडं मीठ पण घालणार आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यात पाणी टाकायचं आहे थोडंसं आणि आपल्याला ह्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूप पाणी घालू नका, थोडंसं घालायचं आहे. एक पेस्ट तयार करून घ्यायला इतपतच अशा पद्धतीने. ह्यात आपण आज कांदा, टमाटर, खोबरं कसलाही किंवा कणिक कसलाही वापर करणार नाही आहोत, एकदम सिंपल. आता हे जे आपण बेसन घेतलं होतं त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया, थोडीशी हळद घालूया, हिंग घालूया कारण आपण बेसनचा वापर करतो आहे. ओवा थोडासा असा हाताने कुचकरून तो घालूया. ह्याला छान एक मिक्स देऊया आणि ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मीडियम, जेणेकरून आपली शेव पडू शकेल अशी. थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण भाजीची तयारी करू. इथे मी तीन मोठे चमचे तेल घेतलं आहे, थोडासा खडा मसाला नाही घातला तरी चालतो, घातला तर भाजीची चव जास्त छान लागते. थोडंसं हिंग. आता हे आपलं झालं आहे. आता आपण हे जे तिखटची पेस्ट करून घेतली होती, तिखट आणि मसाल्यांची, ती आपल्याला या तेलात घालायची. जर आपण तेलामध्ये डायरेक्ट मसाले घातले तर ते लगेच जळतील, म्हणून आपण ह्याला एक पेस्ट करून घेतलेली आहे, जेणेकरून ते जळणार नाही आणि व्यवस्थित शिजतील आहे आणि आपल्याला भाजीला एक छान कलर पण येईल आहे. या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालणार आहे, पण तुम्ही लसूण खात नसाल तर नुसतं आलं, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्टसुद्धा घालू शकता. म्हणजे जर तुम्ही उपवासाच्या इंटेन्शननी भाजी बनवणार असाल, तसंही आपण याच्यात कांद्याचा वापर केला नाहीच आहे, लसूणही नाही वापरला तरी चालतो, लसूण पूर्णतः ऑप्शनल आहे.
आता एक दोन मिनटं छान ह्याला मिक्स करून झाल्यानंतर ह्या वाटीत थोडंसं पाणी घालूया गरम, जेणेकरून जो काही मसाला याला स्टिक झालेला असेल तो आपण काढून घेऊया आणि हे पाणी आपण या ग्रेव्हीमध्ये घालूया. आता ह्याला छान तेल सुटेस्तोवर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं मस्त शिजवून घ्यायचं आहे. हे छान असं शिजून झालं की ह्याच्यात आपण दही घालायचं आहे. आता दही मी इथे टू थर्ड कप घेतलेला आहे. तुम्ही दोन चमचे पण दह्याचा वापर करू शकता. तर तुम्हाला जर कमी हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा दही वापरू शकता. आणि दही आंबट असेल तर अजूनच मस्त, भाजी अजून छान लागते. आता ह्याला आपल्याला असंच हलवत राहायचं आहे, एक हलकी उकळी येईस्तोवर, नाही तर आपलं दही सगळं फाटून जाईल. आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूया. दह्याच्या गंजात थोडंसं पाणी घातलं आहे मी गरम आणि ते ह्याच्यात घालणार आहोत. या भाजीतसुद्धा आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी कुठेही वापरायचं नाही आहे. अशा पद्धतीने आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसं गरम पाणी अजून घातलं आहे मी याच्यामध्ये, कारण आपल्याला भाजी थोडीशी पतलीच हवी आहे, जेणेकरून आपण जेव्हा याच्यात शेव घालूया ती भाजी घट्ट होईल आहे. ह्याला असंच पतलं ठेवायचं आहे. ह्याच्यात टोटल मी एक दीड ग्लास पाणी टाकलं आहे गरम. आता असा झारा घेऊन आपल्याला त्याच्यावर ते बेसनाचं पीठ ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने हे आपल्याला शेव घालायची याच्यामध्ये. अशी आपण ही सगळी शेव घालून घ्यायची याच्यामध्ये. जोस्तोवर आपली ग्रेव्ही पूर्ण उकळत नाही, तिला अशी छान खदखद उकळी येत नाही, तोस्तोवर ही शेव घालू नका, अदरवाईज ते पूर्ण पिठलं होऊन जाईल आहे तुमचं. जेव्हा तिला अशी छान उकळी येत असेल, गॅस फुलच ठेवा, उकळी येत असतानाच ती शेव घाला, जेणेकरून ती अशी छान मोकळी होईल, अदरवाईज ते सगळं एक होऊन पिठलं तयार होऊन जाईल तुमचं. आता हे थोडंसं बेसनाच्या ह्याच्यात पाणी घातलं आहे मी आणि ते साईडचं सगळं काढून त्यात घातलं आहे. तर हे लक्षात ठेवा, उकळी आल्याशिवाय आणि उकळी येईस्तोवर त्यात काहीही घालू नका, अदरवाईज ते सगळं पिठलं तयार होऊन जाईल तुमचं. सो अशी आता ही याला छान उकळी आली आहे. आता याला कमी आचेवर आपण एक पाच ते दहा मिनटं छान उकळून घेऊया. असं छान उकळी येऊ द्यायची याला. आता तुम्हाला हे पातळ वाटत असेल, पण थोड्या वेळाने एक पाचच मिनटांनी हे इतकं घट्ट होऊन जाईल आहे.
त्यामुळे आपल्याला हे असं पातळच ठेवायचं आहे, ह्याला घट्ट करायचं नाही आहे. आता इथे ह्याला छान उकळी आली आहे आणि आपली शेव पण छान झाली आहे. सो आता आपण गॅस बंद करूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया वरनं. आणि आता ह्याला झाकण ठेवून एक पाच मिनटं रेस्ट देऊया. आणि पाच मिनटानंतर तुम्हाला दाखवते मी भाजी किती घट्ट झाली आहे ते. हे बघा, पाच मिनटानंतर तुम्हाला आता कळेल की भाजी बघा छान घट्ट झाली आहे. मग अशी किती पातळ होती आणि आता बघा कशी झाली आहे. सो म्हणून ह्याला स्टार्टिंगला थोडं पतलंच ठेवा, जेणेकरून हे पाच मिनटानंतर अशी घट्ट होते. सो अशी आपली ही भाजी बनवून तयार आहे. आपण आता ही सर्व करूया मस्त गरम गरम. भाजी कशी वाटली नक्की सांगा, ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा. Thank you.